दि. 6 .सप्टेंबर 2024. लातूर टेंभुर्णी राज्य महामार्गावर मालवाहू ट्रकचा भीषण अपघात. लातूर टेंभुर्णी राज्य महामार्ग क्रमांक 63 वर बोरगाव काळे या गावाच्या नजीक दिनांक 6 सप्टेंबर रोजी 4 वाजेच्या सुमारास दोन मालवाहू ट्रकचा भीषण अपघात झाला असून लातूरकडून येणाऱ्या ट्रकने समोरून येणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये ट्रक ड्रायव्हर जखमी झाले असून दोन्ही ट्रकचे प्रचंड नुकसान झाले आहे. या राज्यमार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून अनेक जणांनी आपले प्राण गमावले आहे. राज्यमार्गाच्या चौपदरीकरणासाठी गावकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाला निवेदनाद्वारे कळवले असून अनेक वेळा आंदोलने केली असून तरीही या महामार्गाचा प्रश्न काही सुटत नसून हा राज्य महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून या महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी नागपूर येथे माननीय परिवहन मंत्री नितीन गडकरी साहेब यांच्या कार्यालयासमोर लक्ष्मीकांत तवले व संजय शेठे हे येणाऱ्या 17 तारखेला आमरण उपोषण करणार आहेत. या राज्यमार्गाचे चौपदरीकरणाचे काम त्वरित चालू करावे अशी मागणी गावकऱ्यांमधून होत आहे. न्यूजसाठी मुरुड येथून जिल्हा प्रतिनिधी अनिल टेळे, News live MH 25 VK.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.